नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी RV म्हणजे तुमचा विकी विक्रम. आम्ही जात आहोत आमच्या इथे आता आमच्या मित्राने म्हणजेच अतुल लाड आणि किशोर लाड यांनी नवीन घर घेतलं आहे. त्याच्याही पूजा आहे, गणेश पूजा आहे, तर आम्ही तिकडे जात आहोत. माझा मित्र आहे सुमित, ओळखतच असाल, प्रत्येक व्हिडिओमध्ये असतो माझ्याबरोबर. ओके, गोरेगाव वेस्टला आहे, तर भेटू मग गोरेगाव वेस्टला त्यांच्या बिल्डिंगच्याच खाली. चला. नमस्कार मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत गोरेगाव वेस्टला, म्हाडा कॉलनी येथे. माझ्या मागे दिसत असेल तुम्हाला सगळे. आता 607 नंबर समथिंग रूम नंबर आहे. तर आम्ही जाऊ. मित्र गाडी पार्क करायला गेला आहे. रूमची पूजा, रूम वगैरे मी तुम्हाला एक्सप्लोअर करीन. प्लस माझे मित्रमंडळी आले असतील. चला दाखवतो तुम्हाला.
गोल्ड माइन, ज्याला बाकीची लोक स्लम एरिया बोलतात, पण हा ॲक्च्युली गोल्ड माइन आहे. गोल्ड माइन, सोन्याची खाण. ह्याच्यातूनच जे स्टार्स आहेत ते निर्माण होतात आणि नंतर मग अशा गगनचुंबी इमारतीत वास्तव्य करतात. खऱ्या अर्थाने गोल्ड माइन आहे, हा स्लम एरिया नाही आहे. Gold mine, gold mine.
बरोबर टाइमवर आलो. नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे पूजा पाया पडून वगैरे झालेली आहे, जेवणही झालेलं आहे. आता आम्ही निघालो आहेत परतीच्या प्रवासाला परत घरी. सगळे मित्रमंडळी तिकडे मागे गाडी काढतोय आणि आम्ही सगळे निघू. बघा, इकडे गाडी काढतोय, इकडे आमची गाडी. ही आहे म्हाडाची कॉलनी. बाय बाय मित्रांनो, पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ कोणता असेल सांगू शकत नाही, एक तर पिकनिकचाही असू शकतो किंवा असे छोटे मोठे व्हिडिओ असू शकतात. चला बाय बाय.